Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rasap आणि मित्र पक्षाच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री माननीय आठवले साहेब, उपस्थित असलेले खासदार दिलीप गांधी साहेब, पालकमंत्री राम शिंदे साहेब, समिस्त आमदार गिरीश महाजन साहेब, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या आमच्या माता भगिनी, सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सगळे युवक मित्रांनो, सन्मान्य उपस्थित असलेले सर्व देशामधून आलेले मीडिया, टेलिमीडिया, प्रिंट मीडिया, सर्वात प्रथम आज या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि मला असं वाटतं की आपण या महाराष्ट्रामधल्या होणाऱ्या माननीय modi साहेबांच्या सभेचा आज उच्चांकाचा रेकॉर्ड तोडलेला आहे. या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण आलेला आहात. येत्या तेवीस तारखेला मी आपल्याला एवढीच विनंती करतो, वेळ फार कमी आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी modi दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचणार आहेत. माननीय पालकमंत्री साहेबांना देखील आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की या नगर जिल्ह्याच्या युवकांच्या भविष्यासाठी, या नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि या नगर जिल्ह्याच्या संपूर्ण विकासासाठी येत्या तेवीस तारखेला आपण मला त्या ठिकाणी मतदान टाकून, माझ्यावर विश्वास टाकून मला आपला आशीर्वाद द्या. एक मुलगा या नात्याने, एक भाऊ या नात्याने, एक मित्र या नात्याने त्या ठिकाणी या लोकसभेला मला काम करायची संधी द्या. मी विश्वास देतो की जे जे आश्वासनं मी माझ्या काही दौऱ्यांमध्ये दिलेले आहेत ते आपल्याला पूर्ण करून दाखवेल आणि या नगर जिल्ह्याला विकासपथावर त्या ठिकाणी नेऊन दाखवेल. एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. जसं आपल्या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र modi साहेबांची गरज आहे, तसंच आपल्या या जिल्ह्याच्या युवकांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला मला वाटतं की या ठिकाणी डॉक्टर sujay vikhe पाटलाची गरज लागणार आहे. म्हणून आपल्याला फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्याला सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.